सोलापुरातील सराईत गुन्हेगार सौदागर सुधीर क्षीरसागर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आलंय.
सौदागर सुधीर क्षीरसागर, वय 32, राहणार न्यू बुधवारपेठ, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2011 ते 2023 या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणं, जीवे ठार मारणं, नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करून गंभीर दुखापत करणं, महिलेस लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून सौदागर क्षीरसागर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केलं. त्याला तडीपार केल्यानंतर निगडी, पिंपरी चिंचवड इथं सोडण्यात आलेलं आहे.